बातमी Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याची. शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. यंदा 204 लक्ष मेट्रिक टन पीक उत्पादनाचं लक्ष्य आहे, असं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलंय.
खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं, म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते 2,04,000 मेट्रिक टन, हा सॉरी 204 मेट्रिक टन, 2,04,000 नाही, 204 लक्ष मेट्रिक टन, बरोबर आहे. हा 204 लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आत्तापर्यंतचं म्हणजे या वर्षीचं आपलं 1.87 झालेलं आहे, तर त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे. परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसहित सगळ्या SLBCच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिबिलची अट आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या ब्रँचमध्ये जर सिबिलची मागणी करण्यात आली तर त्या ब्रँचवर आम्ही कारवाई करू. त्यामुळे त्याच्याकडेही आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे.